आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
मराठा समाजाची माफी मागा अन्यथा मानहानीचा दावा करणार-माऊली पवार. मराठा आरक्षण आंदोलनात काम करत असताना समाजाची दिशाभूल करणारे वक्तव्य सोलापुरातील एका स्थानिक वृत्तवाहिनीला शिवसेना शिंदे गटाचे सोलापुरातील नेते अमोल शिंदे यांनी दिले. यामुळे समाजामध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. मी एका राजकीय नेत्याकडून पैसे घेतल्याचा खोटा आणि बदनाम करण्याचा आरोप अमोल शिंदे यांनी केला आहे. त्याचा निषेध करत तात्काळ मराठा समाजाची दिशाभूल करणाऱ्या या वक्तव्याबाबत माफी मागा अन्यथा मी मानहानीचा दावा ठोकणार असल्याचे मराठा समन्वयक माऊली पवार यांनी लक्षवेध न्यूज चॅनलला बोलताना सांगितले. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यात आणि राज्याबाहेर मराठा आरक्षण चळवळ मोठ्या प्रमाणावर पसरली आहे. जिल्ह्यातील सकल मराठा समाजाचे नेतृत्व हे माऊली पवार यांच्याकडे आहे. समाजाच्या प्रत्येक आंदोलनात अग्रभागी नेतृत्व करत मनोज जरांगे पाटील यांच्या चळवळीचे सोलापूर हे प्रमुख केंद्र बनले आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आरक्षण न मिळाल्याची भावना मराठा समाजामध्ये जोर धरली आहे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी माझा माझा समाज सुज्ञ असून कोणाला पाडायचे त्यांना पाडा असं जाहीर वक्तव्य केलेलं होतं. जरांगे पाटील हे सोलापूर दौऱ्यावर आले असताना त्यांना मिळणारा प्रचंड प्रतिसाद पाहून राजकीय नेत्यांच्या पायाखालची वाळू देखील सरकली आहे. मराठा समाजाचा सोलापूर सोलापुरातील नेता मॅनेज होत नाही म्हटल्यावर त्यांना बदनाम करण्याचे हे षडयंत्र अमोल शिंदे यांच्याकडून रचले जात आहे. सोलापुरातील वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत मला वीस लाख रुपये दिल्याचा खोटा आणि माझी प्रतिमा मलिन करण्याचा दावा शिंदे यांनी केला आहे. त्यास प्रत्युत्तर म्हणून मराठा समन्वयक माऊली पवार या वक्तव्याचा निषेध करत तात्काळ मराठा समाजाची माफी मागावी अन्यथा मानहानीचा दावा करणार असल्याचंही त्यांनी लक्षवेध न्यूजला सांगितले.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.